Breakup ही एक अशी गोष्ट आहे जी खूप वेदना देऊन जाते, रडायला येतं, सगळं संपलं आता असं वाटायला लागतं, कुठेच लक्ष लागणार नाही, झोप उडते, जेवण कमी होतं आणि बरंच काय काय होतं. <laughs> पण हे लक्षात ठेवा की प्रत्येक संपलेल्या गोष्टीमुळेच नवीन सुरुवात होत असते. नमस्कार, मी तुमचा रिलेशनशिप ॲडवायझर Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. चॅनलवरती अजून नवीन असाल तर पटकन एकदा सबस्क्राईब करून घ्या, त्याच्यासमोरचं बेल आयकॉन आहे, घंटीचं चिन्ह, त्याच्यावर देखील क्लिक करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Breakup नंतर स्वतःला सावरण्याचे म्हणजेच ब्रेकअपमधून बाहेर पडण्याच्या 7 स्टेप्स सांगणार आहे. या टिप्स तुमचं मन शांत करायला, तुम्हाला मूव्ह ऑन होण्यासाठी मदत करतील. चला तर मग सुरुवात करूयात. Step number 1, accept the pain. दुःखाला स्वीकारा. Breakup नंतर पहिलं पाऊल आहे ते म्हणजे जे आपल्यासोबत घडलंय ते स्वीकारा. आपण जेव्हा ॲक्सेप्ट करतो तेव्हा त्रास कमी व्हायला सुरुवात होते. तुम्ही तुमच्या फिलिंग्जना दाबून ठेवू नका. रडावंसं वाटलं तर रडा यार बिनधास्त, दुःख व्यक्त करा. ही प्रोसेस तुमचं मन हलकं करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे बरं का. लक्षात ठेवा, तुमचं हे दुःख टेम्पररी आहे. तुम्ही नक्की यातून बाहेर पडणार आहात. प्रत्येक वेदना तुम्हाला नवीन गोष्टी शिकवते, त्यामुळे स्वतःला वेळ द्या आणि दुःखाला स्वीकारा यार. Step number 2, distance yourself. थोडं अंतर ठेवा किंवा थोड्या वेळासाठी अंतर ठेवा. Breakup नंतर लगेच यार कॉन्टॅक्ट ठेवणं टाळा. No Contact Rule पाळा. तुम्हाला पुन्हा म्हणजे त्याच गोष्टींमध्ये अडकायचं नाही आहे. हे जड वाटू शकतं, पण डिस्टन्स ठेवलात तर कुठेतरी यातून बाहेर पडण्यासाठी थोडं बरं पडेल. ज्या गावाला जायचंच नाही तिकडचा रस्ता आता विचारायचा नाही. पार्टनरला कॉल मेसेज करणं बंद करा. गेला उडत गेली उडत म्हणा आणि सोडून द्या. No option. Sorry, हा व्हिडिओमध्येच थांबवला. व्हिडिओ कंटिन्यू करूयात. त्यापूर्वी मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला जर असे काही प्रॉब्लेम्स सतावत असतील, रिलेशनशिपबद्दलचे असतील किंवा कौटुंबिक काही प्रॉब्लेम्स असतील, मूव ऑन होता येत नाही, पॅचअप करायचं आहे, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा, या संदर्भातील कोणताही तुमचा प्रॉब्लेम असेल, त्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल, प्रॉब्लेमवरती सोल्युशन हवं असेल तर मी स्वतः कॉलवर तुम्हाला मार्गदर्शन करेन. अधिक माहितीसाठी कॉल करा किंवा व्हॉट्सअप करू शकता. खाली नंबर दिसतो तुम्हाला 8010093939 या नंबरवरून तुम्ही माझ्या ऑफिसशी कॉन्टॅक्ट करू शकता. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, त्यामुळे तुम्हाला थोडेसे पैसे भरावे लागतील. आता व्हिडिओ कंटिन्यू करूया. Step number 3, focus on yourself. स्वतःवर लक्ष द्या.
Breakup नंतर तुमचं सगळं स्वतःकडे लक्ष वळवा बरं का, सगळं लक्ष. तुमच्या आवडत्या ॲक्टिव्हिटीज करा, जिम जॉईन करा, बुक्स वाचा, पेंटिंग करा किंवा मेडिटेशन करा. हे सगळं तुम्हाला मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग बनवेल. एक लक्षात ठेवा, हार्टब्रेकवाले मूवीज किंवा त्या सॉंग्सच्या नादी थोडे दिवस लागू नका. इंस्टाग्रामवर, फेसबुकवर असेल असे रडवे रील्स दाखवणारे जे पेजेस आहेत त्यांना महिना 2 महिन्यासाठी अनफॉलो करून ठेवा. स्टेप नंबर 4, मदतीसाठी जवळच्या व्यक्तीकडे जा. आपले इमोशन्स कधीकधी दाबून ठेवण्यापेक्षा तुमच्या मित्रासोबत किंवा कुटुंबियांसमोर त्या शेअर करा. त्यांचा इमोशनल सपोर्ट तुम्हाला खूप मदत करू शकतो बरं का. जर तुम्हाला अजूनही जड जात असेल तर काउन्सिलरकडे जाणं हा देखील एक चांगला पर्याय आहे. तुमच्याजवळ कुणी पाहू शकता किंवा माझ्यासारखा काउन्सिलर, रिलेशनशिप ॲडवायझर आहेत त्यांच्याकडे जाऊ शकता, मला कॉल करू शकता. कारण बरेचदा काय होतं, आपण म्हणतो बघा की सोनारानेच कान टोचलेले बरे असतात. Step number 5, don't blame yourself. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, स्वतःला दोष देणं थांबवा. Breakup नंतर आपण वारंवार स्वतःला दोष देत बसतो. ते पहिला बंद करा. माझंच काहीतरी चुकलं का असं वाटायला लागतं. पण लक्षात ठेवा, एक रिलेशनशिप दोन लोकांवर डिपेंड असतं. सगळ्या गोष्टींची जबाबदारी तुमच्यावरच नाही आहे. स्वतःला माफ करा आणि पुढे जा. टाळी एका हाताने वाजत नाही, समोरचा देखील तेवढाच जबाबदार असतो अशा वेळी. त्यामुळे पुन्हा तेच सांगेन, गेला उडत गेली उडत म्हणा आणि सोडून द्या. बाहेर पडायचं आहे आपल्याला. Step number 6, avoid rebound relationships. नवीन संबंधांपासून थोडा वेळ दूर राहा. Breakup नंतर लगेच नवीन रिलेशनशिप सुरू करणं हा चुकीचा निर्णय ठरू शकतो बरं का. मग यावेळी तुमचं मन हील होत असतं, जुन्या रिलेशनशिपमधून आपण नीट बाहेर आलेलो नाही तोवर दुसरं, असं करू नका. नवीन रिलेशनशिपमध्ये जाण्याआधी स्वतःला पूर्णपणे तयार होऊ द्या, त्याच त्याच चुका परत करू नका. Step number 7, set new goals. नवीन ध्येय ठरवा. बघा कसं असतं, Breakup नंतर नवीन चॅप्टर सुरू करायची वेळ असते. तुमचं करिअर, तुमच्या हॉबीज किंवा तुमची पर्सनल ग्रोथ यासाठी नवीन गोल्स ठरवा. हा तुमच्या आयुष्याचा पुनर्जन्म असतो बरं का, टर्निंग पॉईंट असतो. आपण Breakup नंतर डिप्रेशनमध्ये जातो, त्याऐवजी त्यातून इन्स्पिरेशन घ्या. मला ज्यानं नाकारलं त्याला त्याचा पश्चाताप होईल, इतका मोठा होऊन दाखवेन, इतकी मोठी होऊन दाखवेन. तर या होत्या ब्रेकअप्समधून बाहेर पडण्याच्या 7 स्टेप्स. लक्षात ठेवा, ब्रेकअप म्हणजे एंड नाही तर एक नवीन सुरुवात आहे. तुम्ही जसे स्वतःवर प्रेम करता तसेच तुम्हाला डिझर्व करणाऱ्या व्यक्तीला भेटण्यासाठीची ही तयारी करा. कारण जेव्हा वाईट लोकं आयुष्यातून निघून जातात तेव्हा चांगली लोकं आपल्याकडे यायला लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये तुमची स्टोरी असेल ती शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोवर टाटा, बाय, टेक केअर.